नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर भीषण अपघाताची घटना घडली असून भरधाव ट्रॅव्हल्सच्या बेजबाबदार वागणुकीमुळे विटांचा ट्रक महामार्गाच्या खाली कोसळला. या अपघातात ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना सोमवार मध्यरात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास आमडी शिवारात घडली. अपघातानंतर काही वेळासाठी महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. या भीषण अपघातात ट्रकमधील दोघांना डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर रामटेक उपजिल्हा रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले आहेत. सुदैवाने इतर दोन जण किरकोळ जखमी झाले असून त्यांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आले. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमा झाली आणि काही काळासाठी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. सध्या पोलीस अपघाताचा तपास करत असून ट्रॅव्हल्सच्या बेदरकारपणामुळे घडलेल्या या अपघाताबाबत अधिक चौकशी सुरू आहे. महामार्गावर अशा घटना वारंवार घडत असल्याने वाहतूक पोलिसांनी कठोर पावले उचलण्याची मागणी सरकार अशा घटना वारंवार घडत असल्याने वाहतूक पोलिसांनी कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.